कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. उलवेत गुन्हेगारी वाढली, नागरिक संतप्त, दारू अंमली पदार्थांची खुलेआम विक्री, चोऱ्या वाढल्या, सीसीटीव्हीमध्ये हल्ले कैद. कामोठेत सायकल चोरीची घटना, सीसीटीव्हीमध्ये सायकल चोरटा कैद, नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण. ओंकार हत्तीचा इन्सुलित धुमाकूळ सुरूच, भात शेतीनंतर आता वाहनांचेही नुकसान, ट्रॅक्टर टेम्पोची हत्तीकडून तोडफोड. आणि ज्यांनी जाणून बुजून विधानसभेत आमच्या विरोधात काम केले त्यांचा सत्यानाश होईल, भरत गोगावलेंच्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात खळबळ. त्यांना धडा शिकवण्यासाठी गोगावलेंचा हरिहरेश्वरमध्ये नवस.
कोकण वधूवर ॲपमध्ये चॅट करणे झाले अगदी मोफत. प्रोफाईल आवडले की लगेच हाय पाठवा आणि गप्पा सुरू करा, कारण इथे चॅट करणं आहे एकदम सोपं आणि सुरक्षित, जिथे प्रत्येक मेसेजमधून वाढते ओळख आणि विश्वास. आणि बोलाल तेव्हाच तर सापडेल तुमचा परफेक्ट जीवनसाथी. तर आजच कोकण वधूवर ॲप डाउनलोड करा.
आता पाहूया सविस्तर वृत्त. नवी मुंबईतील उलवे परिसरामध्ये गुन्हेगारीचा आलेख चिंताजनक पातळीवरती पोहोचलेला आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीवरतीच गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. उलवे पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध दारू विक्री सर्रासपणे सुरू आहे, जी दारूबंदीच्या नियमांना हरताळ फासत आहे. नागरिकांच्या मते काही समाजकंटकांना पोलिसांचे अभय मिळत असल्यानेच हे धंदे तेजीत सुरू आहेत. सोबतच चरस, गांजा आणि प्रतिबंधित गुटख्याची विक्रीही मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे. घरफोडी आणि वाहन चोरीसारख्या घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केलेले आहे. नुकतीच एका कोटी रुपयांची चोरी झाल्याने नागरिक अधिकच भयभीत झाले आहेत. एका व्यक्तीवरती जीवघेणा हल्ला झाल्याची घटना सीसीटीव्ही मध्ये देखील कैद झालेली असून आरोपी अजूनही मोकळेपणाने फिरत आहे, ज्यामुळे पोलिसांच्या भूमिकेबद्दल संशय व्यक्त केला जात आहे. वाढत्या गुन्हेगारीमुळे त्रस्त झालेले उलवेकर पोलिसांकडून तातडीच्या आणि कठोर कारवाईची मागणी करत आहेत. कामोठे परिसरातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. सेक्टर अठरा मधील ब्लिंकिट दुकानाजवळ एका सायकलची चोरी झाल्याची घटना घडलेली असून विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना जवळील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये स्पष्टपणे कैद झालेली आहे. आज सकाळी सात वाजण्याच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक अज्ञात तरुण मुलगा सायकल घेऊन पळताना दिसत आहे. या दृश्यांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. गेल्या काही दिवसांपासून कामोठे परिसरामध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ झालेली असून त्यामुळे रहिवाशांमध्ये भीतीचे सावट पसरलेले आहे.
नागरिकांच्या मनात सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. पोलिसांकडून या चोरीचा तपास तातडीने व्हावा आणि चोरांना पकडावे अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. वाढत्या चोऱ्यांमुळे नागरिक त्रस्त असून सायकल चोरीच्या या घटनेने सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवरती आलेला आहे. पोलिसांनी गस्त वाढवून अशा घटनांना आळा घालावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
त्याचं इंटेन्शन तेच आहे ना.
सावंतवाडीमधील इन्सुली गावामध्ये ओंकार हत्तीचा धुमाकूळ अजूनही सुरूच आहे. त्याने शेतीत पिकं उद्ध्वस्त केली होतीच, पण आता वाहनांनाही लक्ष्य केल्याने स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. क्षेत्रफळवाडी येथील चंद्रकांत वासुदेव धुरी यांच्या घराच्या अंगणात उभ्या असलेल्या ट्रॅक्टरची ओंकार हत्तीने तोडफोड केली. यात धुरी यांचे सुमारे चाळीस हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. तसेच सुभाष सावंत यांच्या मालकीच्या टेम्पोचेही हत्तीने नुकसान केले आहे. या दोन्ही घटनांमध्ये शेतकऱ्यांचे अंदाजे पासष्ट हजार रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती वनरक्षक अतुल पाटील यांनी दिली आहे. मागील दोन महिन्यांपासून बांदा दशक्रोशीतील अनेक गावांमध्ये फिरणारा हा ओंकार हत्ती सध्या इन्सुलीत स्थिरावला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तो भात शेतीचं मोठं नुकसान करत होता. सुमारे दहा दिवसांपूर्वी त्याने गोठ्यात घुसून एका म्हशीवरती हल्ला केला होता, ज्यात ती मयत झाली होती. आता गेल्या चार दिवसांपासून हा हत्ती नागरी वस्तीत शिरत असून वाहनांची मोडतोड करत असल्याने ग्रामस्थांमध्ये मोठी दहशत निर्माण झालेली आहे. वन विभागाने तातडीने यावरती उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. श्रीवर्धन तालुक्यातील रानवली गावने एक वेगळा आदर्श समोर ठेवलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत रानवली ग्रामपंचायतच्या नेतृत्वाखाली अभूतपूर्व श्रमदान मोहीम राबवण्यात आली आहे. या मोहिमेत गावातील दीडशे ते दोनशेहून अधिक ग्रामस्थ, मग ते स्त्री असो वा पुरुष, एकत्र आले आणि त्यांनी आपल्या एकजुटीची ताकद दाखवून दिली आहे. एका दिवसाच्या या महाश्रमदानातून रानवलीचे चित्र पालटून गेले. गावच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाच्या आणि अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या कामांना ग्रामस्थांनी स्वतः पुढाकार घेऊन पूर्ण केले. यात केवळ तात्पुरत्या दुरुस्त्या नव्हत्या, तर गावच्या दीर्घकालीन विकासाला गती देणारी पायाभूत कामे हाती घेण्यात आली. ग्रामस्थांच्या या सामूहिक प्रयत्नांमुळे गावचा चेहरा मोहरा बदलला असून समृद्ध पंचायत राज अभियानाचा खरा अर्थ रानवलीने कृतीतून सिद्ध केला आहे. हे केवळ कामांची पूर्तता नसून ग्रामस्थांच्या एकजुटीची आणि गावाप्रती असलेल्या त्यांच्या निष्ठेची बोलकी साक्ष आहे. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने रायगड जिल्ह्यामध्ये एक भव्य आणि प्रेरणादायी सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. महाड येथील शिवशंभू प्रतिष्ठानतर्फे विविध उपक्रमांनी हा ऐतिहासिक क्षण साजरा केला जात आहे. संविधान दिनाच्या पूर्वसंध्येला महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्यापासून क्रांतीभूमीपर्यंत एक भव्य रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीमध्ये महाराष्ट्रातील पाच हजार संविधान प्रेमी नागरिक सहभागी होणार आहेत.
हे संविधानप्रेमी क्रांतीभूमी येथील मनुस्मृती दहन स्थळी संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदराने मानवंदना देतील. तसेच स्वराज्याला दिशा देणाऱ्या राजमाता जिजाऊ मासाहेब यांना रायगडच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड येथील त्यांच्या समाधीस्थळी विनम्र अभिवादन करण्यात येणार आहे. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनी रा स्वराज्याची दुसरी राजधानी असलेल्या किल्ले रायगडावरती मुख्य कार्यक्रम होईल. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज आणि पहिले युवराज छत्रपती संभाजी महाराज यांना आदराने मानवंदना देऊन शिवशपथ घेतली जाईल. समतेचा काला या विशेष कार्यक्रमासाठी पाच हजार तरुण उपस्थित राहून संविधानाच्या मूल्यांची जपणूक करण्याचा संकल्प करतील. या सर्व कार्यक्रमाची माहिती सामाजिक कार्यकर्ता उल्काताई महाजन आणि विद्रोही साहित्य विचार संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड धनाजी गुरव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. हा अमृत महोत्सवी सोहळा सामाजिक एकोपा आणि संविधानिक मूल्यांचे महत्त्व अधोरेखित करणारा ठरेल.
आणि तो आवाज सामान्य माणसांचा नसतो, तर आज जे सत्तेत आहेत त्यांचेच जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यामार्फत हा आवाज विविध राज्यांमध्ये उठत राहतो, जी अतिशय चिंतेची बाब. आणि म्हणून विशेषतः रायगड हे ठिकाण निवडण्यामागे कारण एक आहे की महाडमध्ये क्रांतीभूमीवर एकोणीसशे सत्तावीस साली बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली आणि त्यानंतर संविधानाची रचना केली, संविधान देशासाठी साकारलं आणि त्यां ज्यांची कर्मभूमी ही राहिलेली आहे त्या महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या निमित्ताने मानवंदना देत निर्धार केला पाहिजे की हे संविधान तुम्ही आम्हाला जे अर्पण केलं, आम्ही भारताचे लोक असं आपल्या संविधानाच्या प्रास्ताविकाचे पहिले शब्द आहेत आणि त्या सामान्य माणसांना हे संविधान अर्पण केलेलं आहे. त्यांची जबाबदारी आहे, जर संविधान पायदळी तुडवलं जात असेल तर आम्ही सामान्य लोक जागे होऊन संविधानाच्या रक्षणाची जबाबदारी जी आमच्या खांद्यावर बाबासाहेबांनी आणि सर्व संविधानकारांनी सोपवली आहे त्याला आपण खरं उतरलं पाहिजे.
आमचं आकलन असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे वारकरी संतांच्या विचारावर उभं आहे. त्याची तीन चार कारणं आपल्यासमोर म्हणजे स्पष्टीकरणासाठी आहेत. एक तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं निशाण हे वारकरी संतांचं निशाण. दुसरं, वारकरी संतांनी जे तत्त्वज्ञान सांगितलं, समतेचं, न्यायाचं, स्त्रियांच्या सन्मानाचं, शूद्राती शूद्रांच्या माणूसपणाचं आणि नैसर्गिक स्रोतावर बहुजनांच्या अधिकाराचं, हे तत्वज्ञान हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभाराचा पाया.
आता बातमी आहे मंत्री भरत गोगावलेंच्या खळबळजनक वक्तव्याची. ज्यांनी जाणून बुजून विधानसभेमध्ये आमच्या विरोधामध्ये काम केले त्यांचा सत्यानाश होईल असे अत्यंत परखड आणि धक्कादायक विधान मंत्री भरत गोगावले यांनी केले आहे. श्रीवर्धन नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती उमेदवारांच्या भेटीगाठी घेत असताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या विधानावरती प्रतिक्रिया देताना गोगावले यांनी विरोधकांना थेट आव्हान दिले. त्यांना धडा शिकवण्यासाठी मी हरिहरेश्वरमध्ये नवस केला आहे असे गोगावले म्हणाले आहेत. त्यांच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडालेली आहे.
म्हणून तुमचं घर सांभाळतो, हे पण लक्षात ठेवा. हां, तर असो, आता आम्ही जरा हरिहरेश्वरला हरिहर जाण्याचं कारण आज सोमवार आहे आणि त्यांनी आजच्या पेपर जर कोणी पाहिले असाल तर त्यांनी सांगितलं हरिहरेश्वरचा, म्हणून आज तिथं जाऊन तिथं आता त्याला नवसच करतो. की जर खरोखर आमचं चूक असेल तर आम्हाला प्रायश्चित, आणि ज्याने जाणून बुजून चूक केलेली आहे विधानसभेला त्यांचं बाकी मग वाटोळं सत्यानाश हो, आज तिथं आम्ही घारण खाऊन येणार.
रायगड जिल्ह्याच्या राजकारणात सध्या मोठी रणधुमाळी पाहायला मिळत आहे. एकीकडे जिल्ह्यात विविध राजकीय समीकरणे जुळत असताना खासदार सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या रोह्यामध्ये भाजपने शिवसेनेसोबत युतीची घोषणा केलेली आहे. महायुतीमधील हे दोन्ही घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात एकत्रितपणे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. या महत्त्वपूर्ण युतीमुळे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. प्रामुख्याने ही युती खासदार सुनील तटकरे यांना मात देण्यासाठी आणि रोहा नगर परिषदेवरती भगवा फडकवण्यासाठी झाली असल्याचे बोलले जात आहे. सौ शिल्पा अशोक धोत्रे यांना नगराध्यक्ष बनवून पालिका जिंकणे हे या युतीचे मुख्य उद्दिष्ट आहे. त्यामुळे रोह्यातील ही नगर परिषद निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार आहे, यात काही शंका नाही. स्थानिक पातळीवरचे हे नवे समीकरण राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे.
हे आमच्या असलेल्या लोकांचं असलेलं प्रेम, शिल्पाताईवर दाखवलेलं लोकांनी प्रेम आणि प्रेमाखातर ही सगळी जमलेली लोकं आहेत. निश्चित रोहा बदलणार याचं चित्र आज रोहा मारुती चौकातून आपल्याला दिसलेलं आहे. कारण जे विजन आम्ही घेऊन चाललेलो आहोत की रोह्यात बदल घडणार आणि रोहा बदलणार, यासाठी शिल्पाताईंचं नेतृत्व सर्वसामान्य जनतेने स्वीकारलेलं आहे, ते आज दिसतंय. अजेंडा निश्चित तुम्हाला योग्य वेळेला योग्य अजेंडा तुमच्यासमोर येईल. आज शिल्पाताईंच्या मुलाचं लग्न काल संपलंय आणि आज धोत्रे कुटुंबीय आज खरं म्हणजे प्रचारात सहभागी होत आहे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं नॅचरल अलायन्स घेऊन आम्ही आज लोकांसमोर चाललोय.
युतीबद्दल काय एकंदरीत सांगाल?
खरं तर भाजप शिवसेना युती ही पहिल्यापासून मनातून होतीच. आज आमच्या वरिष्ठ नेतृत्वाने त्याला दुजोरा देत रोहा नगरपालिकेसाठी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही जी पूर्वाश्रमीची युती आहे ती या नगरपालिकेत देखील अधोरेखित करून कार्यकर्त्यांमध्ये जो आता ह्या युतीमध्ये उत्साह जो संचारलेला आहे, नक्कीच यामुळे आमचे जे दहा प्रभागातील सर्वच जे उमेदवार आहेत आणि मुख्यतः नगराध्यक्षाचे उमेदवार त्यांच्या पाठी देखील आता या युतीची ताकद होणार आहे. आणि या युतीमुळे सर्वसामान्य नागरिक जे होते त्यांच्या मनामध्ये जी युती होती त्या युतीमुळे हे नागरिक देखील आता या महायुतीला, आमच्या शिवसेना भाजप युतीला मतदान करण्यासाठी आतुरलेले आहेत. त्यामुळे नक्कीच आमच्या उमेदवार जे नगराध्यक्षाच्या शिवसेनेच्या शिल्पाताई धोत्रे आहेत यांचा विजय आता लांब राहिला नाही. त्यामुळे तीन तारखेला शिवसेना भाजप युतीचे नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सर्वच नगरसेवकचे उमेदवार निवडून येतील यामध्ये तिलमात्र शंका नाही.
महाडमध्ये सध्या राजकीय वर्तुळामध्ये मोठी चर्चा सुरू आहे. निवडणुका जवळ येत असताना पक्षासाठी वर्षानुवर्षे निष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी आणि घुसमट दिसून येत आहे. कोणताही वैयक्तिक स्वार्थ मनात न ठेवता पक्षाचे हित सर्वोच्च मानून काम करणाऱ्या या कार्यकर्त्यांना सध्या दुर्लक्षित केले जात असल्याची भावना बळावलेली आहे. या उलट केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा पैशांसाठी ऐनवेळी पक्षांतरे करणाऱ्यांची गर्दी वाढलेली आहे. आयाराम गयाराम मंडळींना जास्त महत्त्व दिले जात असल्याने मूळ निष्ठावान कार्यकर्ता मात्र मागे पडत चाललेला आहे, अशी खंत अनेक जण बोलून दाखवत आहेत. महाड शहरातील सामान्य जनता ही या परिस्थितीवरती चिंता व्यक्त करत आहे. पुढील पिढीसाठी आणि समाजासाठी काहीतरी चांगले करण्याची प्रामाणिक इच्छा असणारे खरे कार्यकर्ते उपेक्षित राहत आहेत. दुर्दैवाने केवळ नेत्यांची हुजेरीगिरी करणारे सध्या पुढे जाताना दिसत आहेत. डिसेंबरच्या दोन तारखेला होणाऱ्या महाड नगरपालिकेच्या निवडणुकीत या नाराजीची पडसाद उमटू शकतात. पक्षाचा कणा असलेल्या सच्चा कार्यकर्त्याला जर दुखावले तर मतदानाच्या दिवशी चित्र वेगळे दिसू शकते, अशी जोरदार चर्चा महाडमध्ये सुरू आहे. सर्वच राजकीय पक्षांनी या गंभीर परिस्थितीची दखल घेणे महत्त्वाचे आहे. लांजा नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी आता शिगेला पोहोचलेली आहे. नगराध्यक्ष पदासाठी यंदा तिरंगी लढत पाहायला मिळत असल्याने शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. सर्वच प्रमुख उमेदवारांनी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी घरोघरी जाऊन प्रचार करण्यास सुरुवात केलेली आहे. तसेच लहान मोठ्या सभांद्वारे आपले विचार आणि ध्येय मतदारांपुढे मांडत आहेत. विकासाच्या मुद्द्यावरून आणि स्थानिक समस्यावरून प्रचाराला धार चढलेली आहे. या निवडणुकीत लांजा कुवे संघटनेच्या पाठिंब्यावरती अपक्ष उमेदवार प्रियंका संजय यादव यांनी नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत आपले जोरदार आव्हान उभे केले आहे. त्यांच्यासोबत तेरा नगरसेवक पदाचे उमेदवारही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत, ज्यामुळे त्यांचे पॅनल मजबूत मानले जात आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध आश्वासनांची खैरात सुरू असून प्रत्येक उमेदवार आपल्या विजयाचा दावा करत आहे. आता मतदार राजा कोणाला कौल देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
लांजा शहरवासियांमध्ये या निवडणुकीविषयी प्रचंड उत्सुकता असून लवकरच या राजकीय लढतीचा निकाल समोर येईल.
लांजा पूर्व नगरपंचायतीची निवडणूक लढवीत असताना माझ्यासोबत माझे तेरा अपक्ष उमेदवार रिंगणात उतरले आहेत आणि त्या त्यांनाही त्या प्रभागामध्ये उत्स्फूर्त जनतेचा प्रतिसाद मिळत आहे. तसेच आमचा विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवित आहोत. रस्ते, पाणी, वीज या विकासाचे मुद्दे आहेतच, पण त्याचबरोबर घनकचरा प्रकल्प, नो डी पी प्लॅन, जलशुद्धीकरण प्लांट या संदर्भात आम्ही प्रयत्न करणार आहोत.
रायगड जिल्ह्यातील खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या शिगेला पोहोचलेली आहे. एकूण बत्तीस जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकीमध्ये यंदा मोठी चुरस पाहायला मिळत आहे. मुख्य लढत शिवसेना शिंदे महायुतीचे उमेदवार कुलदीप शेंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे परिवर्तन आघाडीचे डॉक्टर सुनील पाटील यांच्यात होणार आहे. ही निवडणूक आमदार महेंद्र थोरवे आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्यासाठी प्रतिष्ठेची बनलेली आहे. प्रचारादरम्यान जनतेतून उत्स्फूर्त पाठिंबा मिळत असल्याचा दावा महायुतीचे उमेदवार कुलदीप शेंडे यांनी केलेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून खोपोलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामे झालेली आहेत. येत्या काळात सत्तेत असलेल्या मूलभूत नागरी सेवा सुविधांसह जनतेला अपेक्षित असलेला सर्वांगीण विकास घडवून आणणार असल्याची ग्वाही शेंडे यांनी दिलेली आहे. महायुती बहुमताने निवडून येईल आणि विजयाचा गुलाल आम्हीच उधळू असा ठाम विश्वास कुलदीप शेंडे यांनी व्यक्त केलेला आहे.
खोपोलीच्या जनतेमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे की ह्या बरेच नऊ वर्षानंतर ही इलेक्शन लागत आहे की तसं बघायला तर चार वर्ष तीन वर्ष प्रशासकीय राज्य होतं आणि त्यानंतर इलेक्शन लागलेले आहे. तर त्या हिशोबाने खोपोलीच्या जनतेमध्ये ज्या हिशोबाने आमदार साहेबांनी डेव्हलपमेंटचा अजेंडा समोर ठेवला, तीन चार वर्षामध्ये जी काही कामं केली, जो काही निधी दिला एकनाथजी शिंदे साहेबांच्या यांच्या माध्यमातून, त्याचा प्रचंड आम्हाला फायदा होत आहे सर्वांना. आमचे जेवढे उमेदवार आहेत सर्व वॉर्डामध्ये त्यांना ॲप्रिशिएशन होत आहे की बाबा शिवसेनेचे उमेदवार आणि बीजेपीचे असल्यामुळे आणि वरती सरकारसुद्धा त्याचाच एकाच विचाराचं असल्यामुळे लोक विकासाच्या अजेंड्याच्या मागे असणार आहात. शंभर टक्के विजयाची खात्री आहे. खोपोलीकरांचा सर्वांचा पाठिंबा मला आहे आणि एकंदर जे काही विकास कामं केंद्र सरकारकडून, महाराष्ट्र शासनाकडून ज्या ज्या योजना आम्हाला राबवायच्या आहेत त्या आम्ही प्रभावीपणे आत्तापर्यंत राबवलेल्या आहेत. खोपोलीमध्ये जे काही हॉस्पिटल असेल, नवीन आता नाट्यगृहाचं सुशोभीकरण झालेलं आहे, नवीन लाईट्स, नवीन रस्त्याचं सुद्धा एकशे वीस कोटीचं रुपयाचं सँक्शन झालेले आहेत, कॉन्क्रिटीकरण, सिमेंट कॉन्क्रीटीकरण रस्ता आणि नवीन जी काय आमची भुयारी गटर योजना आहे तिला सुद्धा एक चांगल्या प्रकारचं अजून दर्जेदार प्रकारचं काम करण्याचं आम्ही ठरवलं असल्यामुळे खोपोलीच्या जनतेचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा असणार आहे.
नवी मुंबईतील मेडिकवर रुग्णालयाच्या डॉक्टरांनी एका एकोणपन्नास वर्षीय महिलेला जीवदान दिले आहे. रोहा येथील दिलारा इरफान बनेर या तीव्र रिस्पिरेटरी डिस्ट्रेस सिंड्रोम या गंभीर आजाराने त्रस्त होत्या. सुरुवातीला त्यांना ताप खोकला जाणवला, पण काही दिवसातच प्रकृती गंभीर झाली.
श्वास घेण्यास प्रचंड त्रास सुरू झाला आणि रुग्णालयात दाखल केले तेव्हा ऑक्सिजन सॅच्युरेशन केवळ तीस टक्केपर्यंत घसरले होते, जी अत्यंत धोकादायक पातळी आहे. डॉक्टर अशोक जाधव यांच्या सल्ल्याने दिलारा यांना खारघर येथील मेडिकवर रुग्णालयात दाखल करण्यात आले. फुफ्फुस विकार तज्ज्ञ डॉक्टर शाहिद पटेल आणि इंटेन्सिव्हिस्ट डॉक्टर आदिती जैन यांच्या टीमने तातडीने उपचार सुरू केले. ए आर डी एस मुळे त्यांच्या फुफ्फुसांना तीव्र सूज आली होती. सुमारे पंचवीस दिवसांच्या अथक उपचारानंतर दिलारा यांच्या प्रकृतीत सुधारणा झाली. उपचारांना सकारात्मक प्रतिसाद देत त्या पूर्णपणे बऱ्या होऊन घरी परतल्या आहेत. डॉक्टरांच्या वेळीच केलेल्या अचूक निदान आणि उपचारामुळे त्यांचे प्राण वाचले आहेत.
A R D S actually बहुत सारे कारण की वजह से होता है. जनरली मोस्ट कॉमन कोई भी इन्फेक्शन रहेगा लंग का, बैक्टीरियल इन्फेक्शन, वायरल इन्फेक्शन, कोई भी इन्फेक्शन के वजह से ए आर डी एस में जा सकता है. ए आर डी एस इतना खतरनाक इसलिए है क्योंकि कौन सा पेशेंट जाएगा ए आर डी एस में ये हमको बताना मुश्किल है, लेकिन एक बार जाता है तो फिर एकदम हवा टाइट हो जाती है. इसके मैनेजमेंट के लिए सबसे इम्पोर्टेंट रोल आता है कि आपका एक अच्छा स्ट्रॉन्ग आई सी यू रहना चाहिए और एक हॉस्पिटल जिसके अंदर सब फैसिलिटीज़ अवेलेबल हो, because A R D S के अंदर कभी भी कोई भी चीज़ में आपके ऊपर नीचे हो सकता है, क्योंकि ये बात शुरुआत तो लंग से होती है लेकिन पूरे बॉडी को अफेक्ट कर सकती है. तो ऐसा सेटअप जिसके अंदर सब चीज़ अवेलेबल है, पल्मोनोलॉजिस्ट, एक अच्छा स्ट्रॉन्ग आई सी यू, आपके कार्डियोलॉजिस्ट, न्यूरोलॉजिस्ट, रेडियोलॉजिस्ट, सब चीज़ रहना चाहिए.
अगर ठीक से ट्रीट नहीं करते हैं तो ए आर डी एस में लंग्स पूरा काम करना बंद कर देते हैं. धीरे धीरे शरीर में ऑक्सीजन लेवल कम हो जाता है, कार्बन डाइऑक्साइड लेवल बढ़ जाता है. अगर शरीर का ऑक्सीजन लेवल कम होता है तो ब्रेन और बाकी ऑर्गन्स काम करना बंद कर देते हैं, पेशेंट बेहोश हो सकता है, उसका कार्डियक अरेस्ट या हार्ट स्टॉप हो सकता है और ये जानलेवा भी हो सकता है.
था तो वही जो प्राइमरी ट्रीटमेंट थी वो जाधव सर ने इनिशियल पीरियड पे उनको सही से वो ट्रीटमेंट दे के बाद में जो डायग्नोस हुआ ये chest H R C T वगैरह करके, तो अपने को समझा कि पेशेंट की कंडीशन बहुत ज़्यादा डिटेरिएट हो रही है और इसलिए अपने को सही टाइमिंग पे उनको रेफर करना था. तो नियर बाय जो हॉस्पिटल था, जो अच्छा हॉस्पिटल हमारे कांटेक्ट में थे ही शाहिद सर वगैरह उस टाइम से, तो हम बोले पेशेंट को उधर ही रेफर करेंगे. तो प्राइमरी ट्रीटमेंट दे के आगे का जो था इवेल्युएशन वो सर के पास भेज के उनने सही टाइम पे ट्रीटमेंट दे के पेशेंट अभी एकदम ओके चलता फिरता है हमारा.
पर मैं तो जहाँ तक हो सके कहूँगी कि अगर कोई पेशेंट को ऐसी तकलीफ़ है तो जाधव सर से मिल के पहला उधर ही डायरेक्ट डायरेक्ट पहुँचना, किधर भी रुकना नहीं और किधर भी नहीं जाना. ये तो मेरी, हाँ, और सबको मैं यही बताती भी हूँ और मेरा ख्याल भी बहुत रखे पूरा हॉस्पिटल, पूरा डिस्चार्ज उनका जो भी असिस्टेंट, मैडम, सिस्टर जितने जो भी थे सब लोगों ने अच्छा ख्याल रखे.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शिवाजीनगर शाखेने आता आपल्या स्वतःच्या मालकीच्या जागेमध्ये स्थलांतर केलेले आहे. खेड शहरातील महाडनाका येथील महाडिक इन्क्लेव्हच्या पहिल्या मजल्यावरती ही नवीन प्रशस्त शाखा सुरू झालेली आहे. बँकेचे उपाध्यक्ष बाबाजीराव जाधव यांच्या शुभ हस्ते काल सोमवारी या नव्या शाखेचे थाटामाटामध्ये उद्घाटन करण्यात आले. यावेळी बँकेचे संचालक दिनकर मोहिते यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात झाली. बँकेने स्वमालकीच्या जागेत स्थलांतर केल्याने ग्राहकांना अधिक चांगल्या आणि आधुनिक सुविधा उपलब्ध होणार आहेत. याप्रसंगी बँकेचे संचालक सुरेश कांबळे, रमेश दळवी, रामचंद्र गराटे, मंदार सप्रे यांच्यासह मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुधीर गिमवणेकर, सरव्यवस्थापक समीर दळवी, संदीप तांबेकर आणि सहाय्यक सरव्यवस्थापक सुनील निकम, सतीश सावंत उपस्थित होते. तसेच जागेचे मालक मेहबूब महाडिक, सदानंद जंगम, संजयराव जाधव, सचिन पवार, विविध विकास संस्थेचे पदाधिकारी, बँकेचे खातेदार आणि माजी कर्मचारीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाखा व्यवस्थापक विनायक थळकर आणि संपर्क अधिकारी विशाल बागवे यांनी सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे हे पाऊल निश्चितच ग्राहकाभिमुख सेवेला बळ देणारे आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागरच्या आबलोली गावचे पत्रकार संदेश तुकाराम कदम यांना राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आलेला आहे. दिशा महाराष्ट्राची या वेब पोर्टल आणि यूट्यूब चॅनलने त्यांच्या पत्रकारितेतील योगदानाबद्दल हा सन्मान दिलेला आहे. या सन्मान सोहळ्यात दिशा महाराष्ट्राची संस्थेचे मुख्य संपादक तुषार गौतम नेवरेकर आणि साहित्यिक सरकार इंगळी यांच्या हस्ते कदम यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. याचवेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्य अर्चना मोहिते यांच्या हस्ते कदम यांना दिशा महाराष्ट्राची वेब पोर्टलचे गुहागर तालुका प्रतिनिधी म्हणून नियुक्तीपत्र आणि ओळखपत्रही देण्यात आले. पत्रकार संदेश कदम यांनी गेली अनेक वर्षे आपली निष्ठा, प्रामाणिकपणा आणि तळमळीने समाजातील विविध विषयांवरती प्रभावीपणे लेखन केले आहे. त्यांच्या या योगदानाला आदराने गौरवण्यात आल्याचे सूत्रसंचालक सपना नेवरेकर यांनी सांगितले. या पुरस्काराने गुहागर तालुक्यासह रत्नागिरी जिल्ह्याचे नाव राज्याच्या पातळीवरती उंचावलेले आहे. अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचा प्रवचन आणि दर्शन सोहळा गुहागर तालुक्यातील शृंगारतळी येथे मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. या सोहळ्यामध्ये सामाजिक बांधिलकी जपण्यात आली, जिथे महिलांना स्वयंरोजगारासाठी अकरा घरघंट्यांचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम समाजातील दुर्बल घटकांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरलेला आहे. यावेळी शृंगारतळी बाजारपेठेतून एक भव्य आणि दिव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक कलशधारी महिला, निशाणधारी महिला तसेच आकर्षक जाकडी नृत्य, भक्तिमय भजन आणि ढोल पथकाने या मिरवणुकीत रंगत भरली. ही मिरवणूक उपस्थितांसाठी विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली आहे. रामानंद संप्रदायाच्या गुहागर तालुका सेवा समितीने समाजाला मदतीचा हात देत हा स्तुत्य उपक्रम राबवलाय. त्यांच्या या कार्याचे सर्वच स्तरावरून कौतुक होत आहे.
या कार्यक्रमाला जिल्हाभरातून तब्बल पाच हजाराहून अधिक भाविकांनी उपस्थिती लावली. या प्रसंगी गुहागर विधानसभेचे माजी आमदार विनय नातू, शिवसेना समन्वयक विपुल कदम आणि मनसे संपर्क प्रमुख प्रमोद गांधी यांच्यासह अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. देगाव कातळवाडी परिसरामध्ये आज विकासाचा एक नवा अध्याय सुरू झालेला आहे. शिवशक्ती सहकार मित्र मंडळाच्या भव्य नवीन सभागृहाच्या भूमिपूजन सोहळ्याने या भागातील अनेक वर्षांच्या प्रतीक्षेला पूर्णविराम मिळालेला आहे. या महत्त्वपूर्ण प्रकल्पामुळे स्थानिक विकासाला आता अधिक वेगाने गती मिळणार आहे. या विकास कामासाठी आमदार सचिन अहिर यांच्या विशेष निधीची मोठी साथ मिळाली असून अमोल कीर्तीकर यांनी सातत्याने पाठपुरावा करत हे स्वप्न प्रत्यक्षात आणले. शासकीय प्रक्रिया आणि कागदपत्रांची पूर्तता वेळेत व्हावी यासाठी पांगारी गटाचे विभाग प्रमुख रमाकांत शिंदे यांनी दिवसरात्र प्रयत्न केले आणि हे काम यशस्वीरित्या मार्गी लावले. यावेळी बोलताना दापोली विधानसभा क्षेत्रप्रमुख मुजीब रुमाने यांनी देगाव आणि आसपासच्या वाड्यांमधील अनेक कामांना गती मिळाली असून विकास थांबणार नाही अशी ग्वाही दिली आहे. या भूमिपूजन सोहळ्याला जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर, जिल्हा सरचिटणीस अनिल जाधव यांच्यासह अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित होते. देगाव कातळवाडी भागातील दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या विकास कामांना यामुळे नवी दिशा मिळाली आहे. हे नवीन सभागृह भविष्यात अनेक सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक उपक्रमांसाठी एक महत्त्वपूर्ण केंद्र ठरणार आहे, यात शंका नाही. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.